शिरवणे येथील श्री गणेश मंदिर चॅरिटेबल ट्रस्टच्या विद्यमाने शिरवणे येथील श्री स्वयंभू गणेश मंदिराचा 15वा वर्धापन दिन आणि पालखी सोहळा शुक्रवार व शनिवार असे 2 दिवस विविध धार्मिक विधिवत पूजापाठ करून साजरा करण्यात आला. शुक्रवारी सकाळपासूनच श्री गणेश याग प्रारंभ, मुख्य देवता अग्नी, नवग्रह देवता स्थापना तसेच विविध धार्मिक पूजापाठ विधिवत करण्यात आली. सायंकाळी गावदेवी प्रासादिक भजन मंडळ रोहिजन सुनील पाटील बुवा यांचे श्रुश्राव्य भजन तर रात्री हबप शारदाताई सूर्यवंशी जाधव यांचे श्रुश्राव्य कीर्तन झाले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी विविध धार्मिक पूजा आणि महाआरती, दुपारी श्री विष्णुलक्ष्मी प्रासादिक महिला भजन मंडळ गायिका कुमारी स्नेहल पाटील यांचे श्रुश्राव्य भजन तर दुपारी ठाणे बेलापूर पंचक्रोशीतून स्वयंभू गणेश दर्शनासाठी आलेल्या भक्तांसाठी महाप्रसाद ठेवण्यात आला होता. याचा लाभ पंचक्रोशीतील हजारो भक्तांनी घेतला. त्यानंतर सायंकाळी हनुमान प्रासादिक भजन मंडळ शिरवणे बुवा नंदकुमार सुतार व देवेंद्र पवार यांचे भजन झाले. सायंकाळी श्री गणेश पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीत मोठ्या संख्येने गणेश भक्तांनी सहभाग घेतला. श्री गणेश मंदिर चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव माजी महापौर जयवंत सुतार, समाजसेविका निर्मला सुतार यांच्यासह मान्यवरांनी जागृत देवस्थान स्वयंभू श्री गणेश देवस्थानाला भेट देऊन आशीर्वाद घेतले. ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव ठाकूर, सचिव आणि माजी महापौर जयवंत सुतार यांनी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले.
स्वयंभू गणेश मंदिराचा 2010 साली या ठिकाणी जीर्णोद्धार करण्यात आला. त्या वेळेपासून गणेश मंदिराचा वर्धापन दिन, जीर्णोद्धार दिन आणि पालखी सोहळा हा गेल्या 15 वर्ष, या वर्षाचं 15 वर्ष आहे. त्यामध्ये गणेश याग 13 तारखेला त्या ठिकाणी सुरू होतो. आज 14 तारखेला त्याची सांगता झालेली आहे. त्या कालखंडामध्ये काल 13 तारखेला भजन आणि कीर्तन हे धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी होते. आता गणेश याग संपल्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसाद त्या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि तिकडे भजन सुद्धा सुरू होणार आहे. ठीक 5 वाजता या मंदिरापासून पालखी सोहळ्याला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये बँड पथक असतील, बँजो पथक असतील, ढोल पथक असतील, नृत्य पथक असेल, वारकरी मंडळ असतील आणि त्या ठिकाणी भजनी मंडळ असेल, अशा पद्धतीनं प्रचंड संख्येनं गणेश भक्तांचं जे उत्साह आहे तो गेल्या 14 वर्षामध्ये लाभलेला आहे. मला अपेक्षा आहे की या वर्षी 15व्या वर्षामध्ये सुद्धा या ठिकाणी गणेश भक्तांचा तोच उत्साहाने त्या ठिकाणी पाहायला मिळेल. कर्मधर्म सहयोगाने आज 14 तारीख संकष्टी चतुर्थी आहे, तरी पण भाविक ज्या भक्तिभावाने या ठिकाणी येतात, ज्यावेळी दर्शन घेतल्यानंतर भाविक निश्चित स्वरूपामध्ये संध्याकाळपर्यंत महाप्रसादाचा त्या ठिकाणी लाभ घेतील, पालखी सोहळ्याला उपस्थित राहतील. संपूर्ण गावाला नगर प्रदक्षिणा घालून ही पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. शेवटी या ठिकाणी मंदिराचा जीर्णोद्धार केला म्हणजे झालं नाही, परंतु ते सातत्यानं मंदिराचं जी काय देवदेवताची पूजा आहे, अर्चा आहे, ती त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि म्हणून विश्वस्त मंडळांना, ग्रामस्थ मंडळाने त्या ठिकाणी निर्णय घेतला की हे सातत्य आपण टिकवायचं आहे. 11 ब्राह्मणाच्या उद्घोषानं त्या ठिकाणी गणेश यागाला त्या ठिकाणी सुरुवात झाली. 8 जोडपे त्या ठिकाणी या गणेश यागावर कालपासून बसली होती. मनाला आनंद या गोष्टीचा आहे की स्वयंभू गणेश हा जो दैवत आहे, ह्या परिसरामध्ये राहणारा व्यक्ती, मग तो बदलापूरला गेला, कल्याणला गेला, घाटकोपरला गेला, तरी पण संकष्टी असेल किंवा मंगळवारी असेल किंवा हा उत्साह आहे पालखी सोहळा आणि वर्धापन दिन, त्यावेळी निश्चित स्वरूपामध्ये दर्शनाचा लाभ घेतात आणि हजेरी लावतात. कालच त्या ठिकाणी एक लोकेगावकर म्हणून त्या ठिकाणी व्यक्ती आले होते, त्यांनी पेढा मला दिला आणि ते राहतात आता मुलुंडला. ते त्यांनी सांगितलं मला की माझी मुलगी 13 तारखेला तिचा जन्म झाला आणि मला सांगायला आनंद या ठिकाणी होतोय की आज तिने 96% त्या ठिकाणी मार्क प्राप्त केलेले आहेत आणि म्हणून मी देवाला पेढा देण्यासाठी आलो होतो. अशा पद्धतीची प्रत्येक भाविकांची भाविकता आहे. ज्यांचं ज्यांचं या देवाला गाऱ्हाणं मांडलं गेलं त्या त्या ठिकाणी त्यांची भाविकता पूर्ण होते.
आज मी तिला जो महाप्रसादाचा गेल्या 15 वर्षामध्ये आम्ही करतो, ट्रस्टला त्या ठिकाणी काही खर्च येत नाही. भक्तिभावानं त्या ठिकाणी भाविक तांदूळ असतील, डाळ असेल, तेल असेल, विविध प्रकारचे जे धान्य आहे ते त्या ठिकाणी देण्याचं काम करतात आणि हा महाप्रसाद त्या ठिकाणी होतो. एकच समाधान आहे की मी स्वयंभू गणेशाचरणी एकच प्रार्थना करेन की आमच्या या गणेश भक्तांना चांगला आरोग्य, दीर्घायुष्य लाभावं आणि कोणत्याही या शहरावर आपत्ती येऊ नये ही गणेशाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
न्यूज शाहीचा हा आध्यात्मिक रिपोर्ट.